नमस्कार, yogroopbysanvi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डायजेशनबद्दल बोलणार आहोत.
प्रथम ज्यावेळेला तुम्ही तुमचे अन्न चघळता, मग तुमचे अन्न तुमच्या अन्ननलिकेच्या खाली जाते. तुमच्या पोटात अन्न प्रथिनांचे दलाली होते. इंटेस्टाईनमध्ये अन्न न पचवलेचे टाकाऊ पदार्थ आणि पाण्याचे द्रव बनवले जाते. त्यानंतर ते मोठ्या आतड्यात जाते. खरपूस पाणी रक्तप्रवाहात शोषले जाते. शेवटी अन्नाचा कचरा गुरुद्वारातून बाहेर टाकला जातो. अशा प्रकारे हे डायजेशनची प्रक्रिया आहे. परंतु आपण चुकीचे अन्नपदार्थ खाल्ले गेल्यामुळे किंवा आपल्याला अन्न न पचल्यामुळे काही त्रास होत असतात. चला तर मग जाणून घेऊया याबद्दल कोणती योगासने आहेत. सुरुवातीला आपल्याला मलासनामध्ये बसायचं आहे. होल्ड करायचं आहे 1 ते 2 मिनटं. श्वासाकडे लक्ष आपल्या कुवतीनुसार. त्यानंतर उजवा हात खाली ठेवायचा आहे आणि डावा हात या पद्धतीने आपल्याला वर होल्ड करायचा आहे. त्यानंतर डावा हात खाली व उजवा हात वरती ठेवायचा आहे, होल्ड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गुडघे अशी जमिनीला खाली टेकवायचे आहेत या पद्धतीने. 1 to 10 counting सुरुवातीला जितके जमतील आपल्या कुवतीनुसार तितके श्वासाकडे लक्ष ठेवायचं आहे. या पुढील आसन आहे अर्धमत्स्येंद्रासन. हा पाठीचा कणा मजबूत करतो, लवचिकता वाढवते, पचन सुधारते, विषारी पदार्थ काढून टाकते, शरीर स्वच्छ करते, थकवा कमी करते आणि हृदय, यकृत, फुफ्फुसे, मूत्रपिंड या चांगल्या कार्यासाठी उत्तेजित करते. तर या प्रकारे आपल्याला आसनाला होल्ड करायचं आहे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपल्याला डावा पाय होल्ड करून उजवा पाय या पद्धतीने आपल्याला होल्ड करायचा आहे. त्यानंतर त्या विरुद्ध दिशेचा हात आपल्याला अँकलला पकडून पाठीमागे वळून या आसनाला स्थिर करायचं आहे. आपल्याला जमेल तितकंच आपल्याला होल्ड करायचं आहे 1 ते 2 मिनटं किंवा काउंटिंगनुसार सुद्धा आपण होल्ड करू शकतो. पुढील आसन आहे भुजंगासन. श्वास घेऊन आपल्याला या पद्धतीने वर यायचं आहे. त्यानंतर लेफ्ट टू राईट होल्ड आपल्याला करायचं आहे या पद्धतीने. यामुळे सुद्धा पचनक्रिया सुधारते, पोट कमी होण्यास मदत होते. पुढील आसन आहे पवनमुक्तासन. दोन्ही गुडघे आपल्याला छातीपर्यंत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर डोकं वर करून आपल्याला गुडघ्यांपर्यंत न्यायचं आहे आणि या आसनामध्ये आपल्याला होल्ड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिलॅक्स. पुढील आसन आहे वज्रासन. या पद्धतीने आपल्याला वज्रासनात बसायचं आहे. त्यामुळे पाठीचा कणा तसंच पचनक्रिया सुधारते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.